हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. कसे आहात तुम्ही? सकाळी पहाटेचे 6 वाजता मी उठले आणि 6 वाजता उठले आणि बघितलं तर काय, साहेबांची तयारी झाली होती आणि ते मला म्हटले की चहा वगैरे ठेव, मला जायचं आहे, उशीर होतो आहे. त्यांना चहा पाणी केला आणि ते निघाले. त्यानंतर मी विचार केला, म्हटलं आता जर मी थोडी लोळले किंवा माझे डोळे वगैरे जर लागले तर ते 2-3 तास काही उघडणार नाही. त्यामुळे मी काही झोपली नाही. मी आधी आवरायला घेतलं आणि थोडं मी एक्सरसाइज वगैरे केला सर्वात आधी आणि त्यानंतर मी सोफा वगैरे क्लीन करून घेतला छान आणि सोफे वगैरे क्लीन केल्यानंतर मी त्याचे कवर टाकले आणि दरवाजा उघडाच होता, तो अपूर्णच लावला होता मी, ते गेले म्हणून. त्यानंतर मी त्याला पूर्ण ओपन केला आणि आरामात बसून मी कमीत कमी 2 ग्लास गरम पाणी पिले. छान असं एक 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 घोट गरम पाणी पिलं ना तर ते छान म्हणजे आपलं पचनशक्ती पण छान राहते आणि शरीराला आहे ना कसं एकदम फ्रेश वाटतं. सकाळी ना आपल्याला कॉन्स्टिपेशनचा पण काही प्रॉब्लेम होत नाही, सर्व सुरळीत चालतं. फक्त सकाळी तुम्ही काहीही करू नका, पण सकाळी गरम पाणी प्या. याच्याने ना जे आपलं अपचन वगैरेची समस्या असते ना ती पण दूर होते. त्यानंतर मी थोडं पाणी वगैरे पिऊन आरामात बसले होते आणि नंतर म्हटलं चला आवरायला घेऊया, उशीर होऊन जातो. मग मी घरातले थोडे कामं केले, अंघोळ वगैरे केली आणि गार्गीचा टिफिन बनवला आणि तिला स्कूलला पाठवलं होतं. आणि नंतर मी तिला स्कूलमधून घ्यायला गेले. तिचं साधारण 2-2:30च्या दरम्यान स्कूल सुटतं. तिला स्कूलमधून घरी घेऊन आले आणि संध्याकाळी असंच बसले बसले बोर होत होतं, तर मग मी विचार केला का हो म्हटलं 6 वाजले, काय करायचं. मग योगने मला सुचवलं, विचार कर काय करायचं तर. मी विचार केला की cristmasचं छान डेकोरेशन असेल केलेलं मॉलला, तर आपण मेट्रो जंक्शनला जाऊ म्हटलं. मग ते मला बोलले की ठीक आहे जाऊ म्हटलं. मग संध्याकाळचे 6 वाजले होते. मग ते आम्ही पटक्यात आवरायला घेतलं. कमीत कमी 7ला आम्ही घरातून बाहेर पडलो. मग आम्ही थोडं रस्त्याने जात जात आम्हाला kalyanmohotsav पण दिसला. मग आम्ही विचार केला की तिकडनं येताना तिथं पण जाऊन येऊ. आणि त्यानंतर मॉलमध्ये गेले आणि मला 1-2 टॉप बघायचं होतं, पण मला काही ते म्हणजे टॉप वगैरे छान होते, 4-5 मी बघितले, पण ते मला फार टाईट होत होते. मग मी विचार केला नको, जेव्हा माझं वेट कमी होईल तेव्हा मी नक्की ते परचेस करेन. त्यानंतर गार्गीला कारमध्ये बसायचं असतं मॉलला गेलं की. आल्या आल्या आधी तिला कारमध्ये बसवलं आणि मस्त असं छान enjoy केला आम्ही तिथं. डेकोरेशन वगैरे छान डेकोर केलेलं राहतं मॉलमध्ये. असं फेस्टिवल राहिलं ना मस्त वाटतं. आणि त्यानंतर आम्ही थोडं तिला आईस्क्रीम वगैरे असं खाऊ वगैरे घातलं आणि भरपूर फिरलो तिथं पण, छान होतं बघायला. त्यानंतर तिने ती तुर्किश आईस्क्रीम असते ना, त्यांच्याकडून आईस्क्रीम घेतले. फार enjoy मध्ये तिने ती घेतले. आणि नंतर आम्ही घरी यायला निघालो. पण आमचं फिक्स होतं की तिकडनं येता येता आम्हाला जायचं होतं कल्याण महोत्सवमध्ये. मग हे मला म्हटले की आता तर 10 वाजले आणि kalyanmohotsav कसं थोडं 12 वाजेपर्यंत तरी चालतो तो. मग आम्ही विचार चेंज केला आणि परत गाडी तिकडच्या साईडला टाकले आणि आम्ही तिथून मेट्रोमधून कल्याण महोत्सवला गेलो. आणि तिथं आधी एंट्रीच्या सुरुवातीला आहे ना असं म्हणजे छानसं असं अंबाबाईचं मोठीच प्रतिमा होती आणि तिथं सर्वजण आहे ना फोटो काढत होते. आणि गार्गीचं ना असं मध्ये चालू होतं, जेव्हा मी जायला निघालो ना तेव्हा तुम्ही ऐकू शकता अधूनमधून एकच चालू होतं, पावभाजी खायची, पावभाजी खायची. आणि तिथं आम्ही पोचलो आणि सुरुवातीला फोटो वगैरे काढले आम्ही आणि मध्ये गेले ते मोठे मोठे पाळणे होते. तिला मोठे मोठ्या पाळण्यांवरती बसायचं होतं, पण मग तिचे पप्पा नाही म्हणतात की एवढे मोठ्या पाळण्यांवर नाही बसू, जीव घाबरतो त्यांचा फारच, आमच्यापेक्षा त्यांचा जास्त जीव घाबरतो, ते कधी बसत नाही. आणि तिला आम्ही ते छोटे जे असताना त्याच्यावरतीच ते म्हणजे ते माणसं फिरवता हाताने त्याच्यावरतीच बसवतो, छान वाटतं तिला त्या छोट्या छोट्या गाडींवरती बसून. आणि नंतर मग आम्ही तिथं थोडंसं खाल्लं. तिला बर्गर खायचा होता, तिला पावभाजी पण खायची होती, पण पावभाजी वगैरे काही होती नाही तिथं, म्हणजे मला आवडलं नाही, एकदम घाण होतं ते. आणि नंतर मग आम्ही 2-3 वस्तू खाल्ल्या, पण आज एवढं ऑइली खाल्लं गेलं ना की विचारूच नका. मी बाहेरचं खाणं अवॉइड केलं आहे, मी आता सध्या बाहेरचं खातच नाही आहे.
नाव प्राण आहे म्हणून आमचे प्राण हरले.
पण मग त्यांनी मला एवढा फोर्स केला की आता घरी एवढा उशीर झाला आहे, काय स्वयंपाक करायचा, त्यापेक्षा इथंच आपण काहीतरी चटरपटर खाऊन पोट भरून घेऊ.
चल त्यानंतर येतात अशोक सराफ. अशोक मामा, त्यांच्या पण तोंडाला वेगळ्या प्रकारचा वास येत असतो, त्यांना थांबवून तेवढी फुले.
मग काय होतं मला पण, मी पण त्यांचं ऐकून घेतलं आणि दाबेली, बर्गर, पाणीपुरी, शेवपुरी असं आम्ही खाल्लं. मग काय महिन्याचं 2 महिन्याचं एकसोबत एवढं ऑइली खाल्लं गेलं ना की आता विचारूच नका. Thanks for watching, bye.